हाय फ्रेंड्स, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत माता बैठक 2. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माता बैठक 1 बघितली आणि आपल्या बैठकीचा विषय आहे स्तनपानाविषयी महत्त्वाचे मुद्दे. तर आपण या महिन्यातील जानेवारी महिन्यातील तीनही बैठकाचा आपला विषय आहे स्तनपानाविषयी महत्त्वाचे मुद्दे आणि त्यामध्ये आपण स्तनपानाविषयी वेगवेगळी माहिती बघणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्तनपानाविषयी महत्त्वाचे मुद्दे बघितले होते. तर यामध्ये आपण आता आज बघणार आहोत स्तनपानाविषयी बाळाला व मातेला होणारे फायदे. जे स्तनपान माता करते बाळाचा जन्म झाल्याबरोबर, तर त्या स्तनपानाचे मातेला कोणते फायदे होतात आणि बाळाला कोणते फायदे होतात ते आपण बघणार आहोत. कारण या स्तनपानामुळे बाळाचे आणि मातेचे जे फायदे आहेत ते भरपूर असे फायदे आहे आणि ते कोणते आहे ते आपण आज या बैठकीमध्ये बघणार आहोत. आणि आपल्या ज्या माता आल्या आल्या आहे त्यांना आपण या फायद्याचे माहिती सांगणार आहोत, त्यांना समुपदेशन करणार आहोत. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्तनपानाचे बाळाला होणारे फायदे. शिशुला मातेजवळ ठेवल्याने शिशु उबदार राहतो. तर जेव्हा माता बाळाला स्तनपान करायला घेते तेव्हा मातेचा जो शरीराचा स्पर्श आहे तो बाळाला होतो, त्वचा स्पर्श होतो आणि त्या स्पर्शामुळे शिशु उबदार राहतो. तर ही जी पद्धत आहे ही आपण कांगारू पद्धतमध्ये पाहिलेली आहे की ते आपण बाळाला कसे उबदार करतो. तर त्याच पद्धतीने जेव्हा ते दोघं एकमेकाला त्यांचा स्पर्श होतो स्तनपान करताना तेव्हा ते बाळ उबदार होते. मातेच्या स्तनातून दूध लवकर निघण्यास सुरुवात होते. जेव्हा माता बाळाला स्तनपान करायला सुरुवात करते तर मातेच्या स्तनातून दूध लवकर निघण्यास सुरुवात होते. म्हणजे जशी ती माता जास्तीत जास्त वेळ स्तनपान करते बाळाला तसे तसे दूध तिच्या स्तनामध्ये जास्त येते. बाळाचा बुद्ध्यांक वाढतो, बाळाच्या मेंदूचा विकास झपाट्याने होतो. म्हणजे जे माता स्तनपान करते त्या दुधामध्ये बाळाला जे पोषक घटक आहे ते सर्व घटक त्या दुधामध्ये असल्यामुळे बाळाचा बुद्ध्यांक वाढतो आणि बाळाच्या मेंदूचा विकास होतो. म्हणजे स्तनपान करताना मातेने आनंदी राहायचे आहे, आनंदी वातावरणामध्ये आनंदित राहून बाळाला स्तनपान करायचे आणि प्रत्येक वेळी स्तनपान करताना बाळासोबत संवाद साधायचा आहे. या संवाद साधण्यामुळे बाळाच्या मेंदूचा हा जो विकास आहे हा झपाट्याने होतो. सांसर्गिक आजारापासून संरक्षण होते. जे सांसर्गिक आजार आहे, सर्दी, ताप, खोकला, दमा यासारखे जे आजार आहे या आजारापासून बाळाचे संरक्षण होते.
असे हे फायदे स्तनपानाचे बाळाला आहे. बाळाचे पहिले लसीकरण. सुरुवातीला येणारे पिवळे चिकाचे दूध कोलेस्ट्रॉल पाजल्यामुळे शिशूला रोगापासून बचाव होतो. जे चीक दूध असते ते बाळाला पाजायचे आहे. त्या पिवळ्या चीक दुधामध्ये बाळाला जे जंतुसंसर्ग होतो किंवा रोग काही आजार होतात त्यापासून त्या बाळाचा बचाव होतो. जे ज्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणतो त्या दुधामध्ये इतकी रोगप्रतिकारक शक्ती आहे की बाळाचा त्यापासून बाळाला जे होणारे आजार आहे त्यापासून त्या बाळाचा बचाव होतो. आणि हे जे चीक दूध आहे, चीक दूध बाळाच्या पोटात गेल्यामुळे बाळाच्या पोटात जे काळी घाण असते ती बाहेर पडण्यास मदत होते. तर माता व बाळ यांचे घनिष्ठ संबंध तयार होण्यास मदत होते. जेव्हा माता बाळाला स्तनपान करते तर त्यांचे जे संबंध आहे ते जिव्हाळ्याचे होतात आणि घनिष्ठ होतात. चीक दूध पोटात गेल्यामुळे शिशूला शौचास साफ होते आणि पोटातील काळी घाण शौचावाटे निघून जाते. तर माता जेव्हा बाळाला पहिले स्तनपान करते, चीक दूध पाजते, त्या चीक दुधामुळे बाळाच्या पोटामध्ये जी घाण असते, काळी शी असते, त्याला आपण मेकॅनिझम म्हणतो, तर ती निघून जाण्यास मदत होते. म्हणजे आपण जेव्हा पाहतो की बाळाचा जन्म होतो आणि जन्मानंतर काही अर्ध्या मला वाटते एक दिवसानंतर किंवा दुसऱ्या दिवशी किंवा तेव्हाच 2-3 तासांनी किंवा 4-5 तासांनी बाळ शी करते आणि ती शी एकदम काळी काळी किट्ट असते डांबरासारखी. तर ही जे शी आहे ते त्या चीक दुधामुळे त्या बाळाच्या पोटामध्ये गेल्यामुळे होते. आणि हे जे चीक दूध आहे ते बाळाला पचण्यासाठी हलकं असते. जरी ते घट्ट असेल तरी ते बाळाला पचण्यासाठी हलकं आहे. तर असे हे स्तनपानाचे बाळाला होणारे फायदे आहे. तर या फायद्यामुळे हे जे फायदे आहे सगळे फायदे बाळाच्या फायद्यासाठी आहे, बाळाच्या चांगल्यासाठी आहे. तर मातांना आपण नेहमी सांगत असतो की त्यांनी चीक दूध बाळाला पाजायचं आहे, फेकून द्यायचे नाही. काही काही घरचे लोक जे असतात ते चीक दूध फेकून देतात, 3-3 दिवस बाळाला स्तनपान करू देत नाही. तर अशा वेळी हे करणे चुकीचे आहे. या चीक दुधामुळे त्यात जे कोलेस्ट्रॉल असते ते बाळाचे पहिले लसीकरण आहे आणि त्या बाळाच्या पहिल्या लसीकरणामुळे त्या चीक दुधामुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्याचा बऱ्याचसे जे आजार आहे त्यापासून त्याला संरक्षण मिळते. तर असे हे आपण बाळाचे फायदे बघितले. आता आपण मातेला कोणते फायदे होतात स्तनपानामुळे ते बघणार आहोत.
मातेसाठी होणारे फायदे. स्तनपान केल्याने गर्भाशय संकुचित होते आणि वार स्तनपान केल्याने गर्भाशय संकुचित होते आणि वार लवकर बाहेर पडते. जेव्हा माता स्तनपान करायला सुरुवात करते बाळाला अर्ध्या तासाच्या आत किंवा प्रसूती झाल्याबरोबर लगेच, तर तेव्हा गर्भाशय आहे जे मातेचे ते संकुचित होण्यास आणि वार जी आहे मातेची ती लवकर बाहेर पडण्यास मदत होते. प्रसूतीनंतर जास्त रक्तस्राव होण्याचा धोका कमी होतो. जे प्रसूती होते तेव्हा मातेचा जो रक्तस्राव आहे ते प्रसूती झाल्यानंतर कोणाकोणत्या मातेला खूप जास्त होतो, तर तो जो रक्तस्राव आहे तो कमी होण्याचा धोका होतो. तर तो जो रक्तस्राव आहे तो जास्त रक्तस्राव होण्याचा जो धोका आहे तो कमी होतो. रक्तस्राव थांबून गर्भाशय पूर्वस्थितीत येण्यास मदत होते. जेव्हा माता बाळाला स्तनपान करते तर ते स्तनपान केल्यामुळे जो रक्तस्राव आहे तो कमी होतो आणि गर्भाशय आहे मातेचं ते पूर्वस्थितीत येण्यासाठी मदत होते. पाळणा लांबविला जातो. तर मातेचा हा अजून एक फायदा आहे की तिने स्तनपान केल्यामुळे जो पाळणा लांबवला जातो तो त्यामध्ये मदत होते. स्तनपानामुळे मातेचा बांधा सुडौल होतो. माता जेव्हा तिच्या बाळाला दररोज स्तनपान करते त्या स्तनपानामुळे तिचा जो बांधा आहे तो सुडौल होतो. स्तनाच्या, अंडाशयाच्या तसेच गर्भाशयाच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. तर बाळाला स्तनपान केल्यामुळे मातेचा हा अजून एक फायदा आहे की अंडाशयाच्या तसेच गर्भाशयाचा जे कर्करोग असतो होण्याचा धोका जो आहे तो कमी होतो. वार लवकर बाहेर येण्यास मदत होते. स्तनपान केल्यामुळे बाळ आजारी पडत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि बाळाला दररोज वारंवार स्तनपान केल्यामुळे बाळ जे आहे ते आजारी पडत नाही, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कारण जे बाळाला आपण आधी चीक दूध द्यायला सांगितलं आहे त्या चीक दुधामध्ये बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळे बाळ आजारी पडत नाही. हाडांचा ठिसूळपणापासून बचाव होतो. जे हाडं आहे मातेचे जे ठिसूळ होण्यापासून त्याचा बचाव होतो. माता व बाळ यांचे घनिष्ठ स्नेहपूर्ण संबंध तयार होण्यास मदत होते. तर बाळाचे सुद्धा जेव्हा बाळाच्या फायद्यामध्ये पण आपण बघितले की माता आणि बाळाचे संबंध ते जे आहे ते संबंध घनिष्ठ होतात. आणि इथे सुद्धा मातेच्याही फायद्यामध्ये आपण बघत आहे की बाळाचे आणि मातेचे संबंध घनिष्ठ होतात. तर स्तनपान करताना माता आणि बाळाचे जे संबंध आहे ते घनिष्ठ होतात. तर हे सारे आपण आता फायदे बघितले आहे मातेचे आणि बाळाचे, मातेला होणारे फायदे आणि बाळाला होणारे फायदे. यानंतर बघू आपण स्तनपानाच्या पद्धती. तर स्तनपानाच्या पद्धती आहेत की बाळाला झोपून स्तनपान करायचे, कुशीत ठेवून स्तनपान करायचे की कसे करायचे. तर यापैकी मातेला जी स्थिती आरामदायी वाटत असेल त्या स्थितीमध्ये मातेने स्तनपान करायचे आहे. तर बघूया आपण स्तनपानाच्या पद्धती. कुशीत ठेवण्याची स्थिती. तर माता बाळाला कुशीत ठेवून स्तनपान करू शकते. एका कडेवर घेऊन स्तनपान देण्याची स्थिती. तर एका साईडला घेऊन बाळाला स्तनपान करू शकते. एका बाजूने काखेत ठेवण्याची स्थिती. तर ही सुद्धा पद्धत चांगली आहे. दुसऱ्या बाजूने काखेत ठेवण्याची पद्धत म्हणजे उजव्या साईडने किंवा डाव्या साईडने दोन्ही बाजूने ती काखेत ठेवून स्तनपान करू शकते. तर मातेला जी स्थिती आरामदायी वाटेल त्या स्थितीमध्ये मातेने स्तनपान करावे. या सर्व स्तनपानाच्या पद्धती आहेत, पण मातेला कोणतीच पद्धती आरामदायी वाटते त्या पद्धतीमध्ये तिने स्तनपान बाळाला करायचे आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मातेचे आणि बाळाचे स्तनपानाचे जे फायदे आहेत ते बघितले आहे की स्तनपान केल्यामुळे बाळाला कोणते फायदे होतात आणि मातेला कोणते फायदे होतात. स्तनपानाचा बाळाला अजून एक फायदा आहे की त्याचे जे अन्न आहे ते त्याला लगेच उपलब्ध होते, त्याला कुठंही जावं लागत नाही विकत घ्यायला आणि कुठंच नाही, आणि लगेच उपलब्ध होते. म्हणजे त्याला कुठे पैसे मोजावं लागत नाही, घ्यावं लागत नाही आणि ते निर्जंतुक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही जो रोगराई आहे म्हणा, आपण जंतुसंसर्ग म्हणतो, ते कुठलाही होत नाही. तर हे जे फायदे आहेत ते बाळाला होतात त्या स्तनपानामुळे आणि मातेलासुद्धा याचे फायदे आहेत. तर हे जे फायदे आहे हे आपल्याला त्या मातांना सांगायचे आहे. आणि आपली ही माता बैठक याच्यासाठी आहे की ज्या आपल्या गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, त्यांच्यासाठी आपण ही बैठक घेत आहोत. तर आपल्या बैठकीचा जो विषय आहे स्तनपान, तर हे स्तनपानाचे जे फायदे आहेत ते मातेला आणि तिच्यासोबत ज्या काही घरचे लोक, सासू म्हणा किंवा आजूबाजूचे असतात, ते त्यांना सांगायचे आहे. तर हे स्तनपानाचे फायदे मातेला आपण जेव्हा वारंवार सांगणार आहोत तेव्हा त्यांना कळेल की खरोखरच स्तनपान केल्यामुळे हे फायदे आहेत. नाहीतर आजकाल काय आहे की एक नवीनच फॅशन येत आहे की चल 6 महिने स्तनपान केलं आपण, 6 महिन्यानंतर बाळ आपलं खायला प्यायला लागलं की स्तनपान बंद केल्या जाते. तर हे चुकीचे आहे. मातेने कमीत कमी बाळाला 2 वर्ष तरी स्तनपान केले पाहिजे. तर हे आपण मातांना सांगायचे आहे, स्तनपान करणाऱ्या आणि ज्या आपल्या गरोदर माता आहेत त्यांना. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्तनपानाविषयी महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये स्तनपानाचे बाळाचे आणि मातेला होणारे फायदे आपण स्तनपानाचे बघितले आहे. याच्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे माता बैठकीचा तिसरा, माता बैठक आपली तिसरी, तो व्हिडिओसुद्धा याच विषयावर राहणार आहे, स्तनपानाविषयी. तर याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या समोरची माहिती बघू की स्तनपानामध्ये मातेला काही अडचणी येणार आहे का, किंवा काही तिला त्रास होत आहे की काय, किंवा त्याच्यावर आपण कोणते उपचार करू शकतो. तर हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आशापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, कारण ज्या आपल्या आशा आहेत त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. आता जुन्या ज्या आशा आहेत त्यांना तर माहिती आहेच, त्यांचा अभ्यास झालेलाच आहे, पण आपल्या ज्या आत्ता लागलेल्या नवीन आशा आहेत त्यांना ही माहिती नाही आहे, त्यांचे अजून ट्रेनिंग पण सगळे झालेले नाही आहे. तर ही जी माहिती आहे तर त्यांच्यापर्यंत पण पोहोचली पाहिजे. तर आपल्या ज्या आशा मैत्रिणी आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा, लिंक शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा माता बैठक लिहिताना अडचण येणार नाही, त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. नुसते आपल्याला माता बैठकच लिहून वहीमध्ये ठेवायची नाही आहे, तर हे आपल्याला माहितीसुद्धा असली पाहिजे की जेव्हा आपण माता बैठक घेतो तर आपल्याला मातांनाही माहिती द्यायची आहे. आणि आपण गृहभेटीमध्ये जेव्हा आपण मातेच्या घरी जातो, गरोदर मातेच्या किंवा स्तनदा मातेच्या घरी जातो, तेव्हा त्यांनासुद्धा ही माहिती सांगायची आहे. ठीक आहे, आता गरोदर मातेला याची काही एवढी गरज नसते, पण जेव्हा आपण स्तनदा मातेच्या घरी जातो, HBNC visit करतो, तेव्हा आपल्याला बघायचं असते की ती माता व्यवस्थित बाळाला स्तनपान करत आहे की नाही, बाळाचं पोट भरत आहे की नाही, ती कोणत्या पद्धतीने बसून बाळाला स्तनपान करत आहे, कशा पद्धतीने करत आहे. कारण की जेव्हा नवीन पहिल्यांदा असते तेव्हा तिला ते स्तनसुद्धा पकडता येत नाही, कारण स्तनपान करताना ते जे स्तन आहे ते असं 2 बोटाच्या चिमटीमध्ये पकडून ठेवायचं आहे, कारण जे दूध असतं सुरुवातीला ते खूप मातेला जास्त असतं आणि बाळाच्या पोटामध्ये डायरेक्ट जातं आणि मग बाळाला अंचुळी वगैरे भरते आणि ते बाळाच्या नाकातोंडात जातं. त्यामुळे ते असं पकडून पण ठेवायचं आहे की बाळाला म्हणजे बाळाच्या तोंडामध्ये ते जे स्तन आहे ते हळूहळू म्हणजे दूध जे आहे ते गेलं पाहिजे. तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, मातेला सांगता आल्या पाहिजे स्तनपान कसे करायचे आणि एकाच बाजूने करायचे. बऱ्याच माता आपण इतक्यांदा सांगितल्यानंतरही माता दोन्ही बाजूने एका वेळेस दोन्ही बाजूने पाजतात. मग त्यावेळेस काय होते की बाळाच्या पोटात फक्त पाणीच जाते आणि त्या बाळाचं पोट भरत नाही, मग ते बाळ सारखं रडत राहते. मग आपल्याला माता सांगते की माझं बाळ सारखं रडत आहे. मग आपण जेव्हा तिला म्हणतो की स्तनपान कसं करते तू, तर ती सांगते मग की मी आपण करायला लावतो किंवा विचारतो तर ती सांगते मग की मी दोन्ही साईडचं पाजते. मग तेव्हा अशा चुका होतात. म्हणून आपल्याला या गोष्टी पण माहिती असणं गरजेचं आहे नवीन आशांसाठी. तर परत आपण जेव्हा तिसऱ्या माता बैठकीमध्ये आपण अजून माहिती बघू स्तनपानाविषयी. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया.